दोन्ही बुवा तुमचं मनोरंजन निश्चितच करणार, कारण बुवानी सुरुवातीला सांगितलंय की भजन म्हणजे काय, भक्तिरसातून जनमानसासमोर नतमस्तक होणे त्याला भजन म्हणतात. आणि हे भजन काय असतं हे या ठिकाणी सादर करून आम्ही दोन्ही बुवा तुम्हाला दाखवण्याचा निश्चितच प्रयत्न करणार. बुवानी या ठिकाणी सुरुवातीला सांगितलंय की जोईल बुवा म्हटल्याच्या नंतर समोरच्या बुवाचा मान सन्मान राखून बारी करणार, पण बुवानी सुद्धा तेवढंच सांगितलंय की आज जोईल बुवा म्हटल्याच्या नंतर माझ्या वडिलाप्रमाणे मी त्यांना काय बोलणार नाही, तरी पण बोलणार असा शब्द त्यांनी वापरलेला आहे. बघूया कितपत बोलतात ते, कारण सुयश काराने म्हटल्याच्या नंतर गोडगळ्याचे गायक सन्माननीय सुशील गोटणकर बुवा यांचे पट्ट शिष्य आहे आणि त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून चालण्याची त्यांची जिद्द आहे. पुन्हा एकदा बुवा तुमच्या सुद्धा भावी वाटचालीसाठी लाख लाख शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करतोय आणि या ठिकाणी भजनरूपी सेवेला सुरुवात करतोय. धन्यवाद. आ या ठिकाणी आमच्या मोरेगाव आ नमन नटवरा विस्मयकारा आत्मविरोधी कुतूहल भरा, आत्मविरोधी कुतूहल भरा. नमन नटवरा विस्मयकारा, नमन नटवरा विस्मयकारा, नमन नटवरा विस्मयकारा. विवाह करुणी मदन जाळीला, विवाह करुणी सानी ध प म प ध नि सा रे सा नि ध प म प ग म ध प ग म ध रे सा म ग प आ आ विवाह करुणी मदन जाळीला, मग मदन मित्र इंदू सेविला. घनवैरागी द्यूत खेळला, घनवैरागी द्यूत खेळला, गौरीचा तो अंकित झाला. परमेशाच्या ऐशा लीला, परमेशाच्या ऐशा लीला, कवी कृष्ण गात विस्मयकारा. नमन नटवरा विस्मयकारा, नमन नटवरा विस्मयकारा, नमन नटवरा, नमन नटवरा, नमन नटवरा विस्मयकारा. हरे माय बाप दोन्ही विठ्ठल रुक्मिणी,
माय बाप दोन्ही विठ्ठल.
कोरस कोरस. माय बाप दोन्ही विठ्ठल रुक्मिणी,
माय बाप दोन्ही विठ्ठल रुक्मिणी.
शरणालो म्या तव चरणी.
शरणालो
पेटी कमी करा.
म्या तव चरणी.
शरण आलो म्या तव चरणी.
शरण आलो
कोरस वाढवा, कोरस.
म्या तव चरणी.
भक्ती रसाची चंद्रभागा,
भक्तिरसाची चंद्रभागा,
वाहे झुळ झुळ गाई अभंगा,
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 धावूनी आलो तुम्हा भेटाया,
धावूनी आलो तुम्हा भेटाया,
धावूनी आलो तुम्हा भेटाया,
धावूनी आलो तुम्हा भेटाया,
झाले दर्शन शमली काया,
झाले दर्शन
मॉनिटरला द्या.
शमली काया, झाले दर्शन शमली काया, झाले दर्शन शमली काया.
पुंडलिक वरदे
व्हिडिओ करा व्हिडिओ.
ज्ञानदेव
हा ठीक आहे.
पंढरीनाथ गुरुदेव दत्त स्वामी समर्थ श्री भूतेश्वर श्री कुणकेश्वर देव रामेश्वर देवारेश्वर स्वामी श्री कुळाचार माय माऊली आई हे दुबाई, आई भरारी, आई जीवदानी, आई निर्बारी, सत्य संकल्पाचा दाता श्री सत्यनारायण, रंगदेवते माते तुझा. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी, गुरुवर्य सुप्रसिद्ध भजनकार भजनरत्न श्रीमान श्रीधर मुणगेकर, गणपती बाप्पा, भारत माता की जय, प्रभू रामचंद्र की जय. धन्यवाद बुवा. या ठिकाणी अतिशय आणि अतिशय सुंदर अशा प्रकारची सुरुवात आपण केलेली आहे, त्याबद्दल मनापासून तुम्हाला धन्यवाद देतो. पण बुवा, आजचा हा जो कार्यक्रम आहे, बोलता बोलता आपण बोलताना विसरून जातो. शिवाजी महाराजांनी ही भजनाची परंपरा घालून दिलेली आहे. त्या छत्रपती शिवाजी महाराजांचे आपण मावळे आहोत, बरोबर की नाही? हा? अरे तेला वाचून किंमत काय समईच्या वातीला, धारे वाचून किंमत काय तलवारीच्या पातीला, पाण्या वाचून किंमत काय जमिनीच्या मातीला, आणि छत्रपती शिवाजी महाराजांशिवाय पर्याय नाही या महाराष्ट्राच्या मातीला, या महाराष्ट्राच्या मातीला, या महाराष्ट्राच्या मातीला. बुवा नाही काय, हे भजन जे आम्ही करतो ना ते छत्रपती शिवाजी महाराज बुवा म्हटल्याच्या नंतर, संदीप पुजारे बुवा म्हटल्याच्या नंतर छोट्या छोट्या भजनी बुवांका सुद्धा जोडीत घेऊन कार्यक्रम करतात. पण समोरच्यांचं तेवढी तिची ठेवल्या तरच तो वर येतलो, नाही तर पण असा बोललो की मी वडिलांच्या ठिकाणी आहे पण तुमका बोलणार, असा बोलल्यान की मग हे बरीच पाताळात कसं घातल्या ना तसा सुद्धा जोईल बुवा पाताळात घालता. फक्त काय समोरच्या सांभाळून घेणार, त्याबद्दल काय प्रश्नच नाही. कारण जोईल बुवा म्हटल्याच्या नंतर त्याका मनोरंजन समोरच्या बोलूकच व्हाय अशातली गत नाही. तो आपल्या जोरावर मनोरंजन करणार, पण समोर तो जर उगाच जर त्याका बोलाक जर गेलो तर मग त्यांनी समजायचा की आपल्या पायावर धोंडो मारून घेत घेऊन घेतलेलो, बरोबर की नाही? आज सुशील गोटणकर बुवा म्हटल्याच्या नंतर त्यांचं नाव या भजन क्षेत्रामध्ये आहे, नाही काय? आज आम्ही या ठिकाणी बघतो सगळ्यांची नावं आम्ही घेतली बुवा, सगळ्यांची नावं घेतली, पण बुवा तुम्ही भजन सुरू केलात तेव्हा एक बाल कलाकार बुवा ढोलकी घेऊन तुमच्या भजनात वाजू बसलो, त्याचं नाव सुद्धा तुमका घेऊ गेला नाही. नाव नाही घेतलं असतं तरी त्याचे आभार जरी मानलं असतं तरी खूप झाला असता. बघ कसे कान टाव करून ऐकतात बघ. एकदा जोरदार टाळ्यांचा आशीर्वाद त्याच्यासाठी करा. काय नाव भाऊ त्याचं? हर्ष हर्ष मामलेकर बुवा, बरोबर?
हा? आमचे परममित्र सन्माननीय बुवा तुमचे गुरुवर्य सुशीलजी गोटणकर, ज्या ज्या ठिकाणी बुवा त्यांच्याबरोबर बारी असते आम्ही तेवढ्या ताकदीने भजन करतो आणि त्यांच्याबरोबर त्यांच्याबरोबर जेव्हा बारी असते तेव्हा त्यांच्यावर एक शेर मारतो मी. फितूर जन्मले इथे ही तरी या मातीची खंत आहे, फितूर जन्मले ही तरी या मातीची खंत आहे, तरी सुशील गोटणकर बुवांच्या रूपाने सन्माननीय काशीराम परब अजूनही भजन रसिकांच्या हृदयामध्ये जिवंत आहेत, हृदयामध्ये जिवंत आहेत, हृदयामध्ये जिवंत आहेत. अतिशय गोड आवाज आणि बुवा त्यांचा वारसा घेऊन आपण या ठिकाणी या भजनाला सुरुवात करतात. तुम्हाला सुद्धा तुमच्या भावी वाटचालीसाठी लाख लाख शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करतोय आणि नोष्टी नोटिशनाला सुरुवात करतोय. धन्यवाद. किंवा त्यांचे कोरस मंडळी यांची रेसल नसताना सुद्धा आज तेवढ्या ताकदीने बुवाने भजन केलेलं आहे. पण बुवा मी सुद्धा सांगतो की काल डबल बारी माझी आमच्या अजगणीत म्हणजे माझ्या सासरवाडीत होती आणि आज आमच्या ज्याने आम्हाला फोनद्वारे संपर्क केला ते माझे परममित्र सन्माननीय विशाल कसालकर यांच्या शब्दासाठी आज मी या ठिकाणी आलेलो आहे. परत उद्या जाऊन गावाला बारी करायची आहे, पाचलला परत बुवा विनोद चव्हाण बुवांबरोबर बारी आहे आणि लगातार कार्यक्रम रोजचेच आहेत. मी त्रास नको म्हणून मी त्यांना सांग.
अर्थ शून्य भासे मजहा कलह जीवनाचा, अर्थ शून्य भासे मजहा कलह जीवनाचा, अर्थ शून्य भासे मजहा कलह जीवनाचा. आ जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम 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 कृष्ण हरी.
जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम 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 जय जय राम
जय जय राम जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम जय जय राम जय जय राम
जय जय राम जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम जय जय राम
जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम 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 जय जय राम
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, जय जय राम जय जय राम कृष्ण हरी, जय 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 जय.
जय जय राम जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरी.
तेरे ना दे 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 ओम ना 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 तेरे ना दे दे ओम ना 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 तेरे ना दे दे ओम ना ना ना.